वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
सुरत ते धुळे महामार्गावरील कोंडाईबारी घाटात विचित्र अपघात झाला. या घाटात चार ट्रक व एक बस असे पाच वाहनांना एकत्र भीषण अपघात होऊन चारही ट्रक चालक केबिनमध्ये अडकले आहेत. बसमधील एक ठार झाला तर 8 ते 10 प्रवासी जखमी झाले. जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. कोंडाईबारी घाटात एका दिवसापासून अपघाताचे प्रमाण वाढले आहे, तरी देखील याकडे लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन लक्ष देण्यासाठी तयार नाही. कोंडाईबारी घाटात 2 दिवसापूर्वी ऑइल टँकरचे संपूर्ण ऑइल महामार्गावर पडल्याने अनेक ट्रक तिथे घसरून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कोंडाईबारी घाटातील राष्ट्रीय महामार्गावर पोलीस चौकी ठेवण्याचा पोलीस प्रशासनाचा उद्देश चांगला होता, परंतु या पोलीस चौकीवर ड्युटी करणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी मदत केंद्राच्या नावाखाली ट्रक चालकांकडून हप्ता वसुली करून काळी कमाई करीत आहेत. या ट्रक चालकांकडून सांगितले जात आहे की या पोलीस चौकीवर खुलेआम ट्रक चालकांकडून 200 ते 500 रुपये तोतया पोलिसांकडून वसुली केली जात आहे. याकडे जाणून बुजून वरिष्ठ अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. या वसुलीमुळे अनेक ट्रक ड्रायव्हर व नागरिकांचा जीव गमवावा लागला. कोंडाईबारी घाटात तोतया पोलीस अहोरात्र प्रति ट्रक ड्रायव्हरकडून 200 ते 500 रुपये घेत आहेत, म्हणून वसुली करणारे पोलीस कोण? तोतया पोलीस नाक्यावर ठेवण्याचा आदेश कोणी दिला? याबद्दल सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करा. कोंडाईबारी घाटात नेहमी अपघात होत असल्याने अनेकांना अपंगत्व व जीव गमवावा लागला. या अपघातात चार ट्रकवर बसचे मोठे नुकसान झाले. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. घाटात वारंवार होणाऱ्या अपघाताबाबत संबंधित विभागाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, नवापूर.